माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, शिवजागर, शंकराचे गाणे. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. कप त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. मस्तकी ज्याच्या चंद्राची कोर असा शंकर भोळा. कपाळी त्याच्या चंद्राची कोर असा शंकर भोळा. जटी गंगा वाहे निर्मळ, जटी गंगा वाहे निर्मळ, पाणी थेंब थेंब गळ. जटी वाहे गंगा निर्मळ, पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. गळ्यात घाली सर्पाच्या माळा भस्मांगावर. गळ्यात घाली सर्पाच्या माळा भस्मांगावर. पार्वती संग सदा बैसुनी येतो नंदीवर. पार्वती संग सदा बैसुनी येतो नंदीवर. त्याच्या त्याच्या लीलेचा अंत नाही पार. तिच्या त्याच्या लीलेचा नाही अंत कळ, पाणी थेंब थेंब गळ. त्याच्या लीलेचा अंत नाही कळ, पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. बेलाच्या झाडाखाली बसतो सदा लावूनी धरून ध्यान. बेलाच्या झाडाखाली बसतो सदा ध्यान धरुनी. बेलपत्री आवडते त्याला मूर्ती दिसे शोभुनी. बेलपत्री आवडते त्याला मूर्ती दिसे शोभुनी. बेलपत्र एक एक गळ, बेलपत्र एक एक गळ, पाणी थेंब थेंब गळ, पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.